आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. याला आणखी एक पर्याय आहे, आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही तिथं कोणी ऐकून घेत नाही. मग याला हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते. धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुणबी एक आहे, हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारे देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता. केंद्रात आपला विषय माझ्या मताने नाही, आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण द्यायना? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला तो दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे? राज्य सरकार. आपण आता कुठे उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचा असेल तर आपला विषय राज्यात. याला आणखी एक पर्याय आहे, आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही तिथं कोणी ऐकून घेत नाही. दुसरा पर्याय सांगतो, तिथं कोणी गेलीच नाही. खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते 2 वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली. अर्ज देव देव बेजार होता देव, माझे एक भेट घडून द्या म्हणून. सत्य सांगतोय, आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या तिथं आवाज जाऊन, माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला तर दुसरा सांगतोय, तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही. मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते. ही बेस्ट पर्याय राहू शकतो. त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचं शिका.